नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर मी अनेक कथा स्पर्धा किंवा लेखन स्पर्धांची माहिती देत असते. तसेच मराठी कंटेंट रायटिंग विषयीही भरपूर व्हिडिओ मी पब्लिश केले आहेत, यापुढेही होणार आहेत. तर तुम्हाला या वेगवेगळ्या स्पर्धांची माहिती हवी असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अनेक मराठी नवलेखकांपर्यंत पोहोचवा. या चॅनलवर ज्यावेळेला मी कुठल्याही स्पर्धेची माहिती टाकते किंवा काही वेगवेगळ्या गोष्टी, टिप्स सांगत असते, त्यावेळेला मला भरपूर कमेंट्स येतात की मॅडम तुम्ही सांगितल्यामुळे मी ह्याच्यात भाग घेतला, मला ह्याच्यात काही प्रमाणपत्र मिळालं किंवा मी जिंकलो किंवा मला कुठे सादर करण्याची एक संधी मिळाली. तर अशा कमेंट वाचून छान वाटतं. आणि बऱ्याचदा मला कमेंट येतात की मॅडम ह्याचा रिझल्ट कधी लागणार आहे, निकाल कधी लागणार आहे. तर या वेगवेगळ्या स्पर्धा असतात, वेगवेगळे आयोजक असतात, त्यांचे जी स्पर्धांची निकाल जाहीर करण्याची तारीख असते ती वेगवेगळी असते. त्यामुळे माझं काम हे माहिती देणं आहे. अर्थात निकाल लागल्यावरही तो कळवणं, जेव्हा जेव्हा मला कळतो तो मी 100% आपल्या Whatsapp चॅनलवर पण मी पोस्ट करत असते. त्यामुळे इथून पुढेही मी पोस्ट करत जाणार आहे. आणि या चॅनलवर फक्त तुम्हाला अशाच स्पर्धा मिळतील ज्या जरा वेल नोन आणि रिनाऊंड आहेत, की ज्या अशा फसवा नाही आहेत. कारण काय होतं, आजकाल इतक्या स्पर्धा होतात आणि बऱ्याचदा मला मागच्या वर्षी अनुभव आलाय की बऱ्याचदा त्या स्पर्धांचे काहीही पुढे होत नाही. त्यामुळे मी यावर्षी ते निक्षून पाहणार आहे की या स्पर्धा चांगल्या आहेत की नाही. सो अशा स्पर्धांच्या माहितीसाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजही मी एक वेगळी कथा स्पर्धेची माहिती सांगणार आहे. आता ही कथा स्पर्धा आहे म्हणजे कथापूर्ती स्पर्धा, याची माहिती मागच्या वर्षी मी केली होती. त्यांचा निकाल लागला होता आणि त्यांचा सत्कार सोहळा किंवा तो जो समारंभ आहे तोही झाला होता. त्यामुळे यावर्षीही त्यांचं साहित्य संघ पुणे दक्षिण यांची ही कथा स्पर्धा आयोजित केलेली आहे. 24वी कथा स्पर्धा आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असल्यास भाग जरूर घ्या. यांचं निवेदनही वृत्तपत्रात आलं आहे, त्यामुळे काही काळजी करू नका, चांगली स्पर्धा आहे. फक्त गडबड अशी झाली आहे की कमी दिवस राहिलेत. म्हणजे मी थंबनेलवरही टाकलं होतं की 10च दिवस राहिलेत, कारण त्यांचं 25 जानेवारी अशी त्यांची शेवटची तारीख आहे आणि कथा त्यांना लिहून पाठवायची आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्या भागात असाल तर लवकरात लवकर कथा लिहा आणि त्यांना पोस्टाने पाठवून द्या. दुसरी गोष्ट, या स्पर्धेसाठी सहभाग शुल्क आहे, फक्त 50 रुपये आहे, फार मोठं नाहीये. तर तुम्ही 50 रुपयाची नोट त्याच्यात टाकून पाठवा किंवा त्यांनी सांगितले की 5 रुपयाची 10 तिकीटं म्हणजे पोस्टाची जी तिकीटं असतात ती पाठवली तरी चालतील. सो 50 रुपये मग आयदर तुम्ही रोख पाठवा किंवा मग पोस्टाची तिकीटं तुम्ही 10 पाठवून द्या. जीपे, फोनपे वगैरे किंवा ट्रान्सफर जे ते काहीही नाहीये, फक्त रोख आणि पोस्टाची तिकीटं त्यांना चालणार आहेत. त्याच्यानंतर ही स्पर्धा कशी आहे, तर स्पर्धा आहे, त्यांनी अर्धी कथा दिली, अर्धी म्हणजे 300 शब्दांची कथा त्यांनी दिलेली आहे, त्याचा पुढचा भाग तुम्हाला लिहायचा आहे. तर 300 शब्दांची कथाचा जो अपूर्ण अर्धा भाग आहे तो मी इथे तुम्हाला दाखवेल, पण अर्थात तुम्हाला नीट दिसणार नाहीये, त्यामुळे मी प्रॉपर स्क्रीनशॉट आपल्या Whatsapp चॅनलला टाकेल. तुमच्यापैकी बरेच जण ऑलरेडी Whatsapp चॅनलला आहेत, तर तिथे बघून घ्या, डाउनलोड करा आणि नीट ती अर्धी कथा वाचा आणि त्याचा पुढचा भाग तुम्हाला लिहायचा आहे. त्याच्यासाठी शब्दसंख्या दिली आहे 1500 ते 2000, तर म्हणजे 300 भाग त्यांनी ऑलरेडी दिलेत, तर तुम्हाला 2000 शब्दांपर्यंत ती कथा पुढे न्यायची आहे आणि त्या कथेचा शेवट करायचा आहे. आता कथेचं नावही तुम्हाला द्यायचं आहे, म्हणजे जे शीर्षक आहे तेही तुम्हाला लिहायचं आहे. आता पाठवायची कशी, एकतर हस्तलिखित, आता जी मी दिलेली आहे अर्धा भाग तोही लिहायचा आहे आणि त्याच्या पुढे कथा लिहायची आहे. जर तुम्हाला हस्तलिखित नसेल पाठवायची तर टाईप करा, टाईप पण त्यांचा अर्धा भाग टाईप करा आणि त्याचा पुढचा जो तुम्ही लिहिणार आहात तो पण प्रॉपर टाईप करून त्याचं प्रिंट आउट काढा आणि ते तुम्ही पोस्टात म्हणजे आपल्या पोस्टतर्फे पाठवलं तरी चालेल. आता पुण्यात पोस्ट तुमचं जे पोस्ट येण्यासाठी किती दिवस लागतात तो विचार करा, कारण 25 तारखेपर्यंत अगदी जास्तीत जास्त 26 जानेवारीपर्यंत ते स्वीकारू शकतील. ओके, आणि त्याच्यानंतर कथे जी आहे अपूर्ण कथा पूर्ण करायची आहे, त्याच्यासोबत तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर हे पण टाकायचं आहे आणि 2 प्रती पाठवायच्या आहेत, म्हणजे एक जी तुम्ही लिहिलेली आहे आणि त्याचं झेरॉक्स काढा किंवा मग जे तुम्ही प्रिंटआउट काढत असेल तर 2 प्रती पाठवायच्या त्याच्यामध्ये आणि त्याच्याबरोबर 50 रुपयाची नोट पाठवा किंवा मग तिकीट, जसं मी सांगितलं. ओके, सो हे पाठवायचं आहे. पत्ता देणारच आहे मी, सदाशिव पेठेत आहे त्यांचं ऑफिस, साहित्य संघ पुणे दक्षिण, भूपती कॉम्प्लेक्स, ज्ञानप्रबोधिनी जवळ, पुणे 30. ओके, 11 ते 5 त्यांची वेळ आहे. जर पुण्यात तुम्ही असाल कुठे तर तुम्ही स्वतः जाऊन पण देऊ शकता, 11 ते 5 वेळ आहे, सोपं होऊन जाईल. नंतर सगळ्यात महत्वाचं की बरेच जण विचारतात की ईमेल वर पाठवता येईल का, तर नाही, ईमेल, व्हॉट्सअप वगैरे अजिबात ते स्वीकारणार नाहीये, त्यामुळे त्यांना हस्तलिखित किंवा प्रिंट स्वरूपातच चालणार आहे. ओके, याशिवाय तुम्हाला आणखीन कुठलेही शंका असेल तर इथे कमेंट बॉक्समध्ये विचारा. Whatsapp नंबर फक्त कंटेंट रायटिंग वर्कशॉपची माहिती देण्यासाठी केला आहे, त्यामुळे त्याच्यावर कुठल्याही स्पर्धेची माहिती विचारू नका, मला अजिबात लिंक लागत नाही. सो बेटर आहे की ह्याच्या खाली, या व्हिडिओ खाली विचारा. दुसरी गोष्ट, की पाठवल्यावर तुम्हाला निकाल कधी कळणार, तर निकाल ते म्हणले आम्हाला कमीत कमी 3 आठवडे, 2 ते 3 आठवडे लागतात आणि फेब्रुवारीत त्यांचा समारंभ होतो, एक सोहळा आयोजित करतात आणि विजेत्यांना पारितोषिकं दिली जातात. आता पारितोषिकं कुठली आहेत, काय आहेत याची त्यांनी आत्ता सांगितलेली नाहीयेत, पण अर्थात तो सोहळा व्यवस्थित होतो. आणि जनरली आजकाल सगळा ट्रेंड काय चाललाय की जे जे सहभागी होतात यांचा WhatsApp group बनवला जातो आणि त्याच्यावर निकाल कळवला जातो. ओके, सो तुम्हालाही जर तुम्ही सहभागी झालात तर कुठल्या तरी ग्रुपमध्ये ऍड ते करणार आणि तुम्हाला तिथे तुमचं निकाल ते कळवणारच. ओके, याशिवाय आणखीन काही शंका असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपला WhatsApp channel जरूर जॉईन करा आणि हा व्हिडिओ इथे ही सबस्क्राईब करायला विसरू नका. सो धन्यवाद आणि ऑल the best. जरूर सहभागी व्हा.